नमस्कार, मी विकास, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सध्या रंगभूमीवर एक हलकं फुलकं नवीन नाटक दाखल झालेलं आहे, ज्या नाटकाचं नाव आहे विषामृत. आणि या नाटकानिमित्त या नाटकाचे निर्माते जे की की जे सतत एक अ, अद्वैत थिएटर या ना नावाने त्यांची नाट्यसंस्था आहे आणि नेहमीच ते वेगवेगळे प्रयोगशील असे प्रयोग करत असतात किंवा वेगवेगळ्या धाटणीचे त्यांचे नाटक आपण पाहिलेले आहेत. तर एक हे जे नवीन नाटक आहे तर याचा प्रवास नेमका कसा चालू झाला, हे नाटक त्यांना का घ्यावं असं वाटलं, हे आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, तुमचं स्वागत आहे. काय सांगशाल, विषामृत नावातच एक वेगळी मजा आहे, त्याचं टॅगलाईनसुद्धा वेगळे आहे. असं नाटक जेव्हा तुमच्याकडे येतं तर काय त्याच्यामधलं क्लिक होतं की आता नाही आपण एक समोर आणलं पाहिजे नाटक?
बेसिकली विषामृत नावाचा एक खेळ आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण तो खेळ लहानपणी खेळलेला आहे. तर आपल्या आयुष्यात जगण्यामध्येच असे वेगवेगळे खेळ आपण खेळत असतो की त्या खेळातनं आपल्याला नव्या नव्या गोष्टी कळत असतात. तर बेसिक नवरा बायकोच्या नातेसंबंधावर हलकं फुलकं भाष्य करणारं नाटक आहे. कारण सध्याची जी परिस्थिती आहे नातेसंबंधामधली, लग्न संबंधामधली, ती खूप विचित्र झालेली आहे. आणि पटकन डिवोर्स होणं, पटकन त्या गोष्टी विभक्त होणं, ह्या गोष्टी सर्रासपणे होतात आहे सध्या. तर ह्याच्यावर कुठेतरी बोललं पाहिजे, ह्याच्या कुठेतरी मांडणी केली पाहिजे. या भूमिकेतनं तर मी निर्माता असल्यामुळे मी नाटकाच्या माध्यमातूनच बोलणार आहे. मी काय चित्रकार नाही आहे किंवा पत्रकार नाही की बाबा एखादा आर्टिकल लिहिल, तर मी नाटकातला निर्माता असल्यामुळे नाटकाच्या माध्यमातून आपल्याला काय भाष्य करता येऊ शकेल का. आणि खूप जसं तुम्ही मगाशी बोला, हलकं फुलकं गोड नाटक आहे. आणि यात घनश्याम रहाळकर नावाचे जे लेखक आहेत, तरुण लेखक आहेत, त्यांनी अप्रतिम लिहिलेलं नाटक. आणि दुसरी गोष्ट, विजय केंकरे हे ह्यांचं एकशे तिसावं नाटक आहे बेसिकली. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने नाटकाची बांधणी केली ती अप्रतिम झालेली आहे. आणि त्यातले परफॉर्मर म्हणजे आता पहिलं नाव घ्यायचं असेल तर प्रियदर्शिनी इंदलकर आपली, ती अप्रतिम, म्हणजे टायमिंग इतका सुपर्ब आहे तिचा आणि इतकं ईज काम करते ती. आपला शुभंकर तावडे, शुभंकर तावडेचा परफॉर्मन्स मी पहिल्यांदा बघितलेला आहे, कारण मी त्याला सिनेमातनं पाहिलेलं आहे, पण रंगमंचावर त्याला पहिल्यांदा बघतो. तर त्यांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, इतका तो इझिली वावरतो रंगमंचावर, ते पाहून अफलातूनच परफॉर्मन्स सगळ्यांचा दिसतो. चैताली असेल की रौन शौनक असेल आपला, किंवा आरती मोरेसारखी परफॉर्मर आहे, ह्या सगळ्यांची भट्टी छान जुळून आलेली आहे. आप या नाटकाचा सेट अप्रतिम झालेला आहे. लाईट शीतल दळपतीने केलेलं आहे, सेट आपला संदेश बेंद्रेने केलेलं आहे, संगीत अप्रतिम झालेलं आहे, अजित परबने त्याचं संगीत केलेलं आहे नाटकाचं, कॉस्ट्युम मंगलताई केंकरे यांनी केलेलं आहे, मे मेकअप त्याचा उल्लेश केंद्रेने केलेला आहे. ओव्हरऑल सगळं भट्टी जुळून आलेली आहे. आणि कालच म्हणजे शुभारंभाचा पहिला प्रयोग झाला, दुसरा शुभारंभाचा पहिला प्रयोग आहे बालगंधर्वला. तर एकंदर लोकांच्या प्रतिक्रिया पाहता लोकांना या विषयावर कोणीतरी बोललं पाहिजे, याच्यावर भाष्य झालं पाहिजे, या भूमिकेतच लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. कारण तसा विषय नाजूक आहे.
बोलण्याचा धाडस कोण करत नाही. तू पहिलं बोलणार आहे का मी पहिलं बोलायचं, ह्याच्यात सगळं अडकलेलं आहे.
बरोबर
आणि हे त्यातलं जे अडकलेलं पण आहे, साचलेलं जे पण आहे, हे नाटक त्यातनं बाहेर काढतं आणि खूप स्मूथ जातं नाटक खूप.
बरोबर. आणि एक निर्माता म्हणून जेव्हा आपण नाटक पाहतोय, सध्या आपण रंगभूमी वेगवेगळे प्रयोग होत आहेत, नवीन नवीन नाटकं येत आहेत, परंतु कुठेतरी असं जाणवतं की नवीन निर्माते म्हणा या पद्धतीने एक वेगळा अप्रोच घेऊन, एक बिझनेस अप्रोच घेऊन या पद्धतीने नाटकं येतात आहेत, पण बऱ्यापैकी कमी संख्या दिसते किंवा नाटकाचं जे बुकिंग आहे म्हणा किंवा वाढलेली माध्यमं आहेत सध्या, जी माध्यमं लोकांना घर बसल्या ओ टी टी प्लॅटफॉर्म मिळतात आहे, तर अशा टायमिंगला नाटक एक वेगळं स्टँड आउट घेण्यासाठी, नाटकाकडे लोक ऑडियन्स येण्यासाठी कशा प्रकारे निर्मात्याची भूमिका राहते?
तर निर्मात्याची भूमिका नक्कीच राहते, कारण सध्या माध्यमं बदललेली आहेत, स्पर्धा वाढलेली आहे. तर नुसतं पूर्वी पेपर जाहिरातीमधूनच लोकांपर्यंत माहिती पोचायची आणि नाटकाकडे लोकं यायचे आणि नाटकाचा एक विशिष्ट ऑडियन्सच आहे. जर तुम्हाला अजून ऑडियन्सपर्यंत पोचायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या माध्यमांकडे जावं लागणार. मग त्यांचं माध्यम काय, डिजिटल माध्यम असेल, ओ टी टी प्लॅटफॉर्म असेल, टेलिव्हिजन असेल किंवा अजून कुठलं सोशल मीडिया असेल, या माध्यमातून यूथकडे पोचणं खूप गरजेचं आहे, कारण हे यूथचं नाटक आहे, यूथफुल नाटक आहे बेसिकली. त्याच्यामुळे त्या ते ज्या ज्या माध्यमामध्ये आहेत त्या त्या माध्यमापर्यंत आपण पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानिमित्तानं आम्ही प्रयत्न करतो निर्माता म्हणून की आपण त्या माध्यमातून त्या तरुणांपर्यंत पोहोचायचं की ते जेणेकरून नाट्यगृहाकडे वळतील आणि नाटक बघतील मुळात. आणि त्यांचं नाटक आहे, यूथचं नाटक आहे, यंग जनरेशनचं नाटक आहे, त्यामुळे ते नाट नाटक त्यांना ॲपील होते. आणि तुम्ही जर बघितलं मागच्या दोन्ही प्रयोगामध्ये यंग क्राऊड जास्त आलेला आहे आणि अभि मला अभिप्रेत तेच होतं, कारण त्यांच्या त्यांच्या संदर्भातलं किंवा त्यांच्या अडचणीवरचं भाष्य करणारे नाटक आहे बेसिकली.
यंग क्राऊड जास्त. बरोबर,
त्यामुळे त्यांची संख्या वाढण्यासाठी आम्हाला जे जे निर्माता म्हणून मला जे जे माध्यमांचा वापर कर आणि बेसिकली कसं नाटक हे एक जिवंत कला आहे आणि नाटकातनं जो अनुभूती मिळते ती तुम्हाला टेलिव्हिजनमधनं किंवा सिनेमामधनं कम्पॅरेटिव्हली तेवढ्या पद्धतीने प्रभावशाली मिळत नाही जे नाटकाच्या माध्यमातून मिळते.
मिळत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलाकृतीला तिथल्या तिथे प्रेक्षकांची दाद तुम्हाला समोरच मिळते.
बरोबर
सिनेमामध्ये टेलिव्हिजन म्हणजे त्या पडद्यावर तिथे एक वेगळा ऑडियन्स बसला असून नट कुठं तर वेगळा असतो, दिग्दर्शक कुठं तर वेगळा बसलेला असतो, लेखक कुठं तर वेगळा बसलेला असतो. पण हे माध्यम असं आहे की तुम्हाला जिवंत कला असल्यामुळे तुम्हाला तिथल्या तिथे चुकलं तरी तुम्हाला तिथल्या तिथे प्रतिक्रिया मिळते, रिस्पॉन्स मिळतो, तिथेच तुम्हाला ते समजतं की आपलं नाटक धरते, आपल्या नाटकाला लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे, प्रतिक्रिया चांगली आहे, हे तिथल्या तिथं तुम्हाला कळतं.
बरोबर.
असं आहे.
आपण पाहतो की तुम्ही जे आता नाटक केलेलं आहे ते एक दिग्गज कलाकारांसोबत सुद्धा केलेलं आहे, एक मधल्या फळीबरोबर केलेलं आहे, त्यानंतर यंग क्राऊडबरोबर सुद्धा नाटक तुम्ही वेगवेगळे करताय. पण असं काय तुम्हाला जाणवतं एक निर्माता म्हणून या सगळ्यांचा रिस्पॉन्स म्हणा किंवा नाटकाकडे पाहण्याचा सिरियसनेस असेल, या त्या पिढीपासून तर आताच्या यंग पिढीपर्यंतचा कसा बदलत गेला असं मला वाटतं?
नाही, नक्कीच बदललेलं आहे. पूर्वीची संगीत नाटकं असतील, तीन अंकी चार अंकी नाटकं पूर्वी व्हायची. आता वेळ कमी आहे लोकांकडे, त्यांना दोन अंक बघताना पण थोडा, जसं आपण क्रिकेट म्हणतो, जे टेस्ट मॅच ज्या जोरात चालायच्या, त्यानंतर वन डे मॅच आल्या, आता ट्वेंटी ट्वेंटी मॅच आल्या. त्यामुळे लोकांकडे या जीवघेणी स्पर्धेमध्ये वेळ नाही आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्यांना. तर तुम्हाला त्यांना शॉर्टकटमध्ये थोडक्यात तुम्हाला सांगायचं असतं. त्याच्यामुळे मुळात कुठलीही कलाकृती असलं की कुठलंही माध्यम असलं, ती एनर्जेटिक पाहिजे, क्रिएटिव्ह पाहिजे, प्रोफेशनल पाहिजे, तर लोकं तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, लोकं तुमच्याकडे सस्टेन होतात की बघू शकतात की नाही नाही यार हे पाहिलं पाहिजे.
बरोबर.
तर ती जर नसेल गोष्ट तर ती कलाकृती किंवा ती जी कुठलीही गोष्ट असेल, माध्यम असेल, ते तुमचं फेल जातं. मला असं वाटतं की आत्ताच्या काळामध्ये जे परफॉर्मर आहेत माझ्याकडे, मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलं, आता स्टार कास्ट असेल तर थोडं सोपं जातं बुकिंगला, लोकांपर्यंत लगेच पोचता येतं. आणि नवा चेहरा घेऊन जेव्हा तुम्ही काम करता तर तुम्हाला कसोटी असते तुमची, कारण ते नाटक लोकांपर्यंत पोचवायचं असतं. कारण जोपर्यंत शेवटी हे माध्यम जे आहे नाटकमध्ये, हे माउथ पब्लिसिटीचं माध्यम आहे. तुम्ही काही करा, तुम्ही लाख लाख रुपयाची जाहिराती करा पेपरला किंवा टेलिव्हिजनला ओरडून ओरडून सांगा, पण जोपर्यंत ते नाटक, ती गोष्ट, ती कलाकृती लोकांपर्यंत पोचत नाही, लोकं त्यांना अपील करत नाही, लोकं त्यांना स्वीकारत नाही, तोपर्यंत त्याची माउथ पब्लिसिटी होत नाही. आणि नाटक धंदा हा माउथ पब्लिसिटीवर जाणारा धंदा आहे. आणि मला असं वाटतं तर माझा अलबत्या गलबत्यामध्ये एका सुपरस्टारला काढून मी एका नव्या कोऱ्या चेहऱ्या पोराला घेतलेला आहे. पण नाटकाला रिस्पॉन्स तेवढाच आहे, कारण कलाकृतीमध्ये दम लागतो, परफॉर्मन्समध्ये दम लागतो, जो आजही त्या नाटकात आहे.
बरोबर.
काल परवाच माझा इथे प्रयोग झाला पुण्यामध्ये बालगंधर्वला, हाऊसफुल होता रिस्पॉन्स. ही गोष्ट असते.
जाता जाता प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आवाहन करशाल?
मी सगळ्या प्रेक्षकांना एक आव्हान करतो की हे नाटक तुमचं आहे, तुमच्या घरातलं नाटक आहे, तुमच्या समस्यांवर भाष्य करणारं नाटक आहे. एकदा नक्की येऊन बघा, तुम्ही नक्की अंतर्मुख व्हाल, तुमचे प्रश्न तुम्हाला उलगडले जातील या नाटकाच्या माध्यमातून. आत्ताच्या नातेसंबंधामध्ये जे कोरडेपणा आलेला आहे, जे नातं लांब लांब होत चाललेलं आहे, ते नातं कुठेतरी पुन्हा त्याच्यात ओलावा आणण्यासाठी, त्याच्यामध्ये पुन्हा एक आर्द्रता आणण्यासाठी तुम्हाला हे नाटक नक्की एकदा बघावं लागेल, असं मी तुम्हाला नम्रपणे सांगतो. आणि हे नाटक तुमचं मनोरंजन तर करतच, पण तुम्हाला काहीतरी सांगून जातं. हे नाटक नक्की बघा आणि तेही थिएटरला येऊन बघा.